वाढले मी. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी, नमो धर्मभूमी तिच्या कामी पडो देह माझा सदापि नमामी. परमपवित्र माझ्या मातृभूमीला नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व इथे उपस्थित माझ्या सर्व शिवभक्त मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांचा तुम्हाला, मला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. सह्याद्रीच्या कुशीतून एक तारा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्राचा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्राचा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक कर्तृत्ववान वीरपुत्र लाभला होता, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याच नव्हतं आणि नव्हत्याच होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर म मुठभर मावळ्यांच्या जोरावर मराठी भूमीवर भगवा झेंडा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो लाखो सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत हवा होता एक झंकार, जगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा त्या शिवाजी महाराजांना, त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, त्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या लोकांच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात त्यांनी धाडस केले आणि ते पूर्णत्वास नेले. त्यांनी पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सामान्य माणसां सामान्य माणसांच्या समस्या समजावून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. त्यांच्या ह्या कार्यात त्यांना अनेक सवंगड्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, मोरारजी आणि आणि शिवा काशीद. शिवाजी महाराजांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवाजी महाराजांनंतरही अनेक राजे उदयास आले, परंतु सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण असे की त्यांचे स्वराज्याबद्दल असलेले प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असे म्हणत शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे आणि परस्त्रीला माता समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत नेहमी प्रेमाने आणि आपुलकीने वागत. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपल्या मावळ्यांसोबत ते स्वराज्यासाठी दिवस रात्र झटायचे. शेवटी जाता जाता मी एवढेच सांगेन, जगणारा तो जगणारा तो मावळा होता, जागवणारा तो महाराष्ट्र होता.
जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. आपल्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. अशा थोर महापुरुषाचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.